नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त असा डाळ दोडक्याची भाजी. तर डाळ दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी हे दोडके घेतले आणि डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. नंतर स्वच्छ धुवून घेतली. नंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्या निवडून आणि आता मस्त अशी बारीक कोथिंबीर चिरून घेते आणि चार पाच मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर मी दोडक्याच्या भाजीमध्ये मिरच्या कापून टाकणार आहे अशा बारीक बारीक तुकडे करून. आणि एक टोमॅटो घेतला आहे बारीक लहान. तर सर्व मी असं बारीक चिरून घेते. तर ही डाळ दोडक्याची भाजी खूप छान होते आणि खूप सोपी रेसिपी आहे. सर्व मी असं चिरून घेतलं, टोमॅटो बारीक चिरून घेतला. तर असं बारीक बारीक मस्त तुकडे करून घेतले मी. नंतर लसूणच्या पाकळ्या पण मी बारीक बारीक चिरून घेतल्या. नंतर हे दोडके बारीक बारीक तुकडे असे मी करून घेतले. दोडके बारीक बारीक चिरून घेतले, अशा बारीक बारीक फोडी तयार करून घेतल्या मी. तर दोडक्याची सुकी भाजी खूप छान लागते आणि मस्त अशी रसेदार भाजी पण खूप छान बनते. तर असे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले सर्व. तर भाजीची सर्व तयारी करून घेतली मी, सर्व साहित्य असं काढून घेतलं. नंतर मी मस्त असे दोडका आणि डाळ मस्त अशी पाण्यामध्ये परत एकदा धुवून घेतली. नंतर कढईमध्ये एक पळी तेल घेतलं, तेल चांगलं तापवून घेतलं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं मोहरी तडतडून घ्यायची. नंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूणची पाकळी आणि सर्व टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं असं मिक्स करायचं. मस्त अशा मिरच्या तेलामध्ये दोन मिनटं अशा भाजून घ्यायच्या. नंतर चिमूटभर हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकला मी आणि धुतलेली डाळ आणि दोडका टाकून घ्यायचा. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. तर असं मी दोन मिनटं मिक्स करून घेते आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं दोन मिनटं. तर खूप मस्त असा कलर आला भाजीला बघा. नंतर भाजी शिजण्यासाठी भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जेवढं छान असं मिक्स केलं ना तेवढी छान टेस्ट येते भाजीला. भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची.
तर खूप लवकर शिजते ही भाजी, जास्त वेळ लागत नाही, लवकर बनून तयार होते. आणि मस्त असं झाकून मस्त अशी भाजी शिजवून घेतली. तर भाजी माझी शिजून तयार आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.